Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने भेंडीच्या भाजीची रेसिपी. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतली होती. भेंडीला आधी स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. भेंडी जेव्हा कोरडी झाली त्याच्यानंतर त्याचा देठ आणि खालची शेंडी काढून घेतली आणि मग नंतर एका भेंडीचे दोन भाग करून घेतले. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भेंडीचे लांब लांब असे काप करून घेतलेले आहे. सर्व भेंडी कापून झाली की त्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतले. तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. मग तेलामध्ये एक चमचा जिरा, एक चमचा राई आणि चिमूटभर हिंग टाकून घ्यायचे. ते सहा सेकंद राई जिरं चांगलं तेलामध्ये फ्राय झालं की मग मी ह्याच्यामध्ये पंधरा ते वीस ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. इथे मी लवंगी हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. हिरव्या मिरच्या तुम्हाला तुमच्या चवीनुसार इथे वापरायच्या आहेत आणि हिरव्या मिरच्या थोड्याशा लांबसरच अशा कापायच्या आहेत. आणि हिरवी मिरची मी तेलामध्ये एक मिनिटभर चांगली फ्राय करून घेतली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता लसणाचा कलर इथे मस्त चेंज झालेला आहे. आता मी याच्यामध्ये भेंडी टाकून घेतलेली आहे. आतापर्यंत रेसिपी स्टार्ट झाल्यापासून मी गॅसची फ्लेम हायच ठेवली होती. गॅसची फ्लेम अजिबात स्लो करायची नाही आहे. आता भेंडी व्यवस्थितपणे फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी भेंडी फोडणीमध्ये मिक्स झाली. मग भेंडीला परतवणं बंद करायचं आहे. तीन ते चार मिनटं ही भेंडी अशीच शिजवून घ्यायची. तीन ते चार मिनटानंतर पुन्हा एकदा काविलता या भेंडीच्या भाजीमध्ये फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत तरी ह्याला चिकटपणा आलेला नाही आहे. पुन्हा काविलता फिरवणं मी बंद केलं. अशीच भेंडी शिजवून घेतली पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटांनंतर मी पुन्हा काविलता फिरवला आहे भेंडीच्या भाजीमध्ये. आता थोडासा चिकटपणा भाजीला आलेला आहे, तरीसुद्धा ही भेंडीची भाजी एकदम सुटसुटीतच तयार होते. आता पुन्हा मी काविलता फिरवणं बंद केलं. आणखीन पाच मिनिटांनंतर मी भेंडीच्या भाजीला पुन्हा फिरवलं तर तुम्ही बघू शकता आता ही भाजी इथे रेडी झालेली आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो केली आणि आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले, पाव छोटा चमचा हळद टाकून घेतली आणि पाव छोटा चमचा तिखा लाल मसाला टाकून घेतलेला आहे. आणि मग भाजीमध्ये हे जे मसाले आहेत ते चांगले मिक्स करून घेतले. मंद आचेवरतीच भाजी एक मिनिटभर चांगली परतवून घ्यायची आहे. भेंडीची भाजी बनवत असताना सुरुवातीला त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर कढईवरती अजिबात झाकण ठेवायचं नाही. जर का कढईवर झाकण ठेवले तर मग भाजीला पाणी सुटतं आणि भाजी चिकट तयार होते. ही काळजी जर का घेतली तर भाजी तुमची अगदीच सुटसुटीत होईल. भाजी रेडी झाल्यानंतर लास्टला मी याच्यामध्ये एक चमचा भरून शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. शेंगदाण्याचे कूट हे टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर अर्धा मिनिटभर भाजी परतवून घेतली. मग मी गॅसची फ्लेम बंद करून टाकली आणि गरमागरम भेंडीची भाजी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला माझ्या भेंडीची भाजीची रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.